ओढा आहे मित्रांनो साधा एक, बघा किती पूर आलाय वड्याला. रात्री 9 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आता असं 11, 11:15 वाजलेत आणि पाणी वाढतंय पुराचं मित्रांनो. रस्ता बंद झालेला आहे हा. बघू शकता किती जोरदार पूर आलेला आहे. बघा, इकडून दाखवतो वडा. हे बघा, इकडून पाणी येतंय वरून. जबरदस्त पूर चालू आहे. झरी मिर्झापूर रोड आहे हा.